तर निकालापूर्वी तिकडे शरद पवार गटाची देखील बैठक संपन्न झाली आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटलांमध्ये चर्चा झाली आहे. शरद पवार गटाची ऑनलाईन बैठक झाल्याचं कळतंय. शरद पवार एनसीपी पक्षाच्या नेत्यांचीही महत्वाची बैठक होती. ऑनलाईन झाली आहे ही बैठक. महाविकास आघाडी एकशे पन्नास पेक्षा जास्त आमदार निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासह उमेदवार बैठकीला उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत. सागर, मविआकडून खबरदारी घेतली जाते, ठाकरे गटाची बैठक, काँग्रेसची बैठक आणि आता इथे शरद पवार गटाची देखील ऑनलाईन बैठक झाली. काय चर्चा झाली नेमकी?
शरद पवार यांच्या सर्व विधानसभा उमेदवार जे होते त्यांची ऑनलाईन बैठक शरद पवारांनी घेतलेली आहे. सुप्रिया सुळे, जयंत पाटील या सगळे प्रमुख नेते या बैठकीला होते. अर्थात सर्व मतदारसंघातला आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि जवळपास त्यांचा अंदाज आहे की एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा या महाविकास आघाडी विजयी होताना दिसत आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं काही चर्चा या ऑनलाईन बैठकीत झाल्याचं सुद्धा माहिती मिळते.
निश्चितच, त्यामुळे आता काय घडामोडी घडतायत बघाव्या लागतील. सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.